बातमी हवामानाच्या संदर्भातील आहे. वर्षाच्या शेवटी राज्यामध्ये पावसाचा इशारा हा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा सक्रिय पट्टा तयार झालाय. अरबी समुद्रात आर्द्रता वाढलेली आहे. परिणामी राज्यामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसासह काही ठिकाणी गारपीट होण्याचा सुद्धा अंदाज वर्तवला गेलाय. मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये 26 ते 28 डिसेंबर या कालावधीमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. 27 डिसेंबरला वादळी पावसासह गारपिटीची शक्यता आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून किमान तापमान चांगलंच वाढलंय. कडाक्याची थंडी कमी झालेली असून येत्या काही दिवसामध्ये किमान तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्याचमुळे वर्षाची सांगता वादळी पावसानं होणार असल्याचं आता या एकंदरीत अंदाजावरून स्पष्ट झालंय. कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे याची माहिती जाणून घेऊयात. 26 डिसेंबरला धुळे, नंदुरबार, जळगाव, 26 डिसेंबरला नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट हा जारी करण्यात आलाय. पुढे 27 तारखेला नाशिक, पुणे, वाशिम, जळगाव आणि धुळे, त्या पाठोपाठ परभणी, बीड, अकोला, अमरावती आणि बुलढाणा.